सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात अशा ठिकाणी स्वास्तिक काढायचे आहेत ज्याने माता लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर राहील आणि दरिद्रता आपल्या घरातली दूर जाईल. असे काही उपाय करायचे असतात ज्या दिवशी आपण म्हणजे ज जसे महालक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या पृथ्वी तळावर सूक्ष्म रूपात वास करते असं म्हटलं जातं. आणि ह्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही, ह्या दिवशी केलेल्या सेवा हे कधीही वाया जात नाही. आणि शिवाय जर का ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही एखादी पूजा किंवा एखादे तुम्ही मंत्र जर बोलत असाल तर त्याचा तुम्हाला चौपटीने तुम्हाला भरपूर फळ चांगला मिळतो. आणि तुम्हाला तुम्ही केलेल्या ज्या इच्छा आहेत, ज्या इच्छा तुम्ही ज्या पूर्ण करण्यासाठी काही मंत्रोपचार करता किंवा काही पूजाविधी करता, त्या इच्छा नक्की नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या पूर्ण करत असते. दिवाळीचे प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचे असतात, त्यामुळे प्रत्येक दिवस काही ना काहीतरी सेवा, काही ना काहीतरी उपाय नक्की केले पाहिजे. दिवाळीचे दिवस म्हणजे गरिबीचे दिवस दूर करण्याचे दिवस आहेत. गरिबी आपल्या घरापासून दूर जाते आणि आपल्या घरात माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवाळीत आपण प्रत्येकाच्या घरात बघा, कितीही गरीब असू द्यात, निदान दोन तरी पाच तरी दिवे आपल्या घराच्या उंबरठ्यात प्रज्वलित करत असतात. दिवाळीचा सण आपल्या प्रत्येकाच्या घरात सुख समृद्धीचा जाऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या विषयाला सुरुवात करूया. आता बघा, आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असे स्वास्तिक काढायचे आहेत ज्या स्वास्तिक काढल्यामुळे अगदी आपल्या घरात मांगल्य नांदणार आहे. सर्वात पहिला स्वास्तिक कुठे काढायचा आणि स्वास्तिक काढायचा कसा? प्रत्येक वेळेला मी सांगते, स्वास्तिक हा नेहमी पूर्ण काढा आणि दोन्ही साईडला दंडक द्या. दंडक काढत असताना ते खालून वरच्या साईडला दंडक काढा. शिवाय न चुकता चारी साईडला तुम्ही अगदी मध्ये जे बिंदू असतात ते न चुकता तुम्ही ते बिंदूसुद्धा द्या, म्हणजे पूर्ण स्वास्तिक काढा. आता सर्वात पहिला स्वास्तिक कुठे काढायचा? सर्वात पहिला स्वास्तिक जिथे आपण मुख्य दरवाजा आपण ज्याला म्हणतो आणि जो लाकडाचा असतो, सेफ्टी डोअर नाही, ज्याला आपण मुख्य दरवाजा म्हणतो, त्या मुख्य दरवाजावर अगदी समोरच जिथे आपण स्वामींचं एखादं वाक्य लिहिलेलं असेल किंवा स्वामींचा छोटासा आपण फोटो लावलेला असेल किंवा काहीही, तर अगदी बरोबर तिथेच तुम्हाला अगदी सेंटरलाच तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, शुभ लाभ काढायचा आहे. आणि दुसरा स्वास्तिक कुठे काढायचा आहे? दुसरा स्वास्तिक हा जिथे आपण देवपूजा करतो ते देवघर, त्या देवघरावर एक तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. दोन स्वास्तिक झाले. तिसरा स्वास्तिक काढायचा आहे तो म्हणजे जिथे आपण अन्नपूर्णेचा वा वास आहे, जिथे आपल्या घरात अन्नपूर्णेचा वास आहे ती ती जागा म्हणजे आपला किचन ओटा, जिथे आपण जेवण करतो तिथे त्याच भिंतीला आपल्याला पूर्ण स्वास्तिक काढायचं आहे. काही लोकांच्या घरात अशी प्रथा आहे की त्या दिवशी सुवासिनी बाई जी सौभाग्यवती जी बाई आहे ती प्रत्येक ठिकाणी आपले दोन्ही हाताचे ठसे उमटवत असते. असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. तुमच्याकडे जी काही प्रथा असेल ती, परंतु ह्या दिवशी हळदी कुंकवाने स्वास्तिक किंवा ठसे तुम्ही नक्कीच काढू शकता. आता तुम्हाला असे तीन स्वास्तिक काढायचे आहेत. अजून बघा, जिथे तुम्ही बघा जिथे तुम्ही धान्य ठेवत असाल, जिथे तुम्ही धान्य ठेवत असाल त्या धान्याकडे सुद्धा म्हणजे बघा पहिल्याच्या वेळेत काही मोठमोठ्या अशा पेट्या असायच्या किंवा ज्याला धान्याचे कोठार म्हणतो तिथे जाऊन ते स्वास्तिक पूजा केली जायची, तर तिथे सुद्धा एक तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. आणि आपलं जिथे आपण लक्ष्मी ठेवतो म्हणजे बघा आपण पैसे कुठे ठेवतो तर आपल्या तिजोरीत ठेवतो, तर तिथे सुद्धा एक तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. अशा जिथे जिथे तुम्ही शुभ काही गोष्टी ठेवलेल्या आहेत तिथे तुम्ही स्वास्तिक काढू शकता. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्वास्तिक काढणं किंवा इतर कधीही स्वास्तिक काढणं हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि आपल्या घरात मांगल्य नांदत असतं. ह्याच दिवशी आपल्या घरावरून आपल्या वाहनांवरून आपल्याला एक नारळ घेऊन प्रत्येक वाहनावरून आपल्या घरावरून उतारा काढायचा आहे. उतारा काढत असताना एक हातात नारळ घ्यायचा, पूर्ण शेंडी सकट असेल आणि तो क्लॉकवाईज फिरवायचा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. जितकी वाहनं असतील तितके नारळ तुम्हाला लागतील ह्या गोष्टीची खबरदारी घ्या. तुम्ही फक्त घराचा उतारा करणार असाल तर एकच नारळ घ्या, नाहीतर एकाच वाहना एक वाहनासाठी एक नारळ घ्या. काही लोक एकच नारळ सगळीकडे फिरवतात, बाकी तुमची इच्छा, परंतु प्रत्येकाला वेगळा नारळ घेतला पाहिजे. तर बघा तुम्ही अशा प्रकारचा उतारा काढायचा आहे आणि हा जो नारळ आहे जिथे कुठे कोणाचं जास्त येणं जाणं नसेल, कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी हा नारळ किंवा पाण्यात तुम्ही हा नारळ विसर्जन करू शकता. ह्या दिवशी आपल्या घरातली इडापिडा दूर होऊन माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे काही उपाय आणि काही उतारे करणं अत्यंत गरजेचं असतं. तर आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना.